Good morning all of you. S M Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बारावी कला व वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र. तर या अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण दुसरे उपयोगिता विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर आपण उपयोगिता म्हणजे काय, उपयोगितेची वैशिष्ट्ये आणि उपयोगितेचे प्रकार पाहिले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपयोगितेच्या संकल्पना किंवा त्यालाच आपण काय म्हणू शकतो, उपयोगिता मापनाच्या संकल्पना पाहणार आहोत. आता उपयोगितेच्या संकल्पनांचा किंवा उपयोगिता मापनाच्या संकल्पनांचा जर विचार केला तर उपयोगिता मापनाच्या दोन मुख्य संकल्पना आहेत. एक म्हणजे एकूण उपयोगिता आणि दुसरी म्हणजे सीमांत उपयोगिता. आता एकूण उपयोगिता म्हणजे काय आणि सीमांत उपयोगिता म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. आता उपयोगितेच्या संकल्पनांमध्ये पहिली जी संकल्पना आहे ती म्हणजे एकूण उपयोगिता, त्यालाच काय म्हटलं जातं, टोटल युटिलिटी. आता एकूण उपयोगिता म्हणजे काय, तर एकूण उपयोगिता म्हणजे वस्तूच्या सर्व नगांच्या उपभोगापासून उपभोक्त्याला प्राप्त होणाऱ्या एकत्रित उपयोगितांची बेरीज म्हणजे एकूण उपयोगिता होय. किंवा आपण काय म्हणू शकतो की सलगपणे उपभोग घेतलेल्या वस्तूच्या सर्व नगांपासून मिळालेली उपयोगिता म्हणजे काय असते, एकूण उपयोगिता असते. म्हणजे थोडक्यात काय की एखादा उपभोक्ता असेल आणि तो उपभोक्ता जर एखाद्या वस्तूच्या नगांचा उपभोग घेत असेल तर त्याने उपभोग घेतलेल्या सर्व नगांपासून मिळालेली जी काही उपयोगिता आहे तर त्या उपयोगितेला काय म्हटलं जातं, एकूण उपयोगिता असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा दुसरी संकल्पना आहे ती म्हणजे सीमांत उपयोगिता, त्यालाच काय म्हटलं जातं, मार्जिनल युटिलिटी. आता सीमांत उपयोगिता म्हणजे काय, तर उपभोक्त्याकडून उपभोग घेतलेल्या वाढीव वस्तूपासून मिळालेली उपयोगिता म्हणजे काय होय, सीमांत उपयोगिता होय. किंवा दुसऱ्या शब्दात जर सांगायचं झालं तर आपण काय सांगू शकतो, तर उपभोग घेतलेल्या वाढीव नगापासून एकूण उपयोगितेत पडलेली भर म्हणजे काय होय, सीमांत उपयोगिता होय. किंवा आपण जर साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण काय म्हणू शकतो की उपभोक्ता उपभोग घेत असलेल्या नगा नगांमध्ये जो काही शेवटचा नग आहे तर त्या शेवटच्या नगापासून प्राप्त होणारी जी काही उपयोगिता आहे तर त्या उपयोगितेला आपण काय म्हणू शकतो, सीमांत उपयोगिता असं म्हणू शकतो. तर ह्या काय आहेत दोन मुख्य उपयोगिता मापनाच्या संकल्पना आहेत, एकूण उपयोगिता आणि दुसरी आहे ती सीमांत उपयोगिता. एकूण उपयोगिता म्हणजे काय, तर उपभोक्ता उपभोग घेत असलेल्या वस्तूंच्या नगांच्या नगांपासून मिळणाऱ्या सर्व उपयोगितांची बेरीज म्हणजे काय होय, एकूण उपयोगिता होय. आणि जर आपण ह्याचा विचार केला, सीमांत उपयोगितेचा जर विचार केला तर सीमांत उपयोगिता म्हणजे काय, तर शेवटच्या नगापासून मिळणारी उपयोगिता म्हणजे काय होय, सीमांत उपयोगिता होय. तर या दोन काय आहेत, उपयोगितेच्या संकल्पना आहेत. आता त्यानंतर बघा आपण एकूण उपयोगिता म्हणजे काय पाहिलं, त्यानंतर सीमांत उपयोगिता म्हणजे काय पाहिलं. आता एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यांच्यामध्ये जो काही संबंध आहे तर तो संबंध आपल्याला पाहायचा आहे. मग आपण पाहिलं की एखादा उपभोक्ता असतो तर तो उपभोक्ता काय करत असतो, आपली जी काही गरज असेल तर ती गरज भागवण्यासाठी काय करत असतो, वस्तूच्या विविध नगांचा काय करत असतो, उपभोग घेत असतो. मग या वस्तूच्या विविध नगांपासून त्याला प्राप्त होणारी जी काही सीमांत उपयोगिता आहे आणि एकूण उपयोगिता आहे तर यांच्यामध्ये काय असतो, परस्पर संबंध असतो. तर तो परस्पर संबंध कसा असतो तर ते आपल्याला पाहायचं आहे. आता उप एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यामधील जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध आपण एका उदाहरणाद्वारे काय करू शकतो, स्पष्ट करू शकतो. मग या ठिकाणी बघा एक उदाहरण दिलेलं आहे आणि ते उदाहरण देत असताना एक तक्ता दिलेला आहे. तर त्या तक्त्यावरून आपण काय करू शकतो, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध स्पष्ट करू शकतो. आता हा बघा तक्ता दिलेला आहे आणि या तक्त्यामध्ये आपल्याला वस्तूंची नगसंख्या, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता दिलेली आहे. आता वस्तूच्या नगसंख्येचा नगसंख्यांचा जर विचार केला तर आपण गृहीत धरू की एखादा उपभोक्ता आहे आणि तो काय करत आहे, त्याची जी काही गरज आहे तर ती गरज भागवण्यासाठी आंब्याच्या नगाचं काय करत आहे, सेवन करत आहे आणि त्यापासून त्याला प्राप्त होणारी एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता काय केलेली आहे या ठिकाणी दिलेली आहे. मग आता आपण तक्त्यामध्ये पाहू बघा की एखादा उपभोक्ता आहे आणि त्या उपभोक्त्याने आंब्याच्या पहिल्या नगाचं सेवन केलं तर त्याला एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे दहा आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे दहा. आता या ठिकाणी जर एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचा जर विचार केला तर एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता कशी आहे, समान आहे. आता एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता समान का आहे, तर त्या उपभोक्त्याने पहिल्या आंब्याचा नग खाण्याअगोदर कोणताही आंबा खाल्लेला नाही, म्हणजे अगोदर कोणत्याही आंब्याचं सेवन न केल्यामुळे या ठिकाणी पहिल्या आंब्याच्या नगापासून मिळणारी एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता ही काय आहे, समान आहे, सारखी आहे. त्यानंतर बघा, उपभोक्त्याने दुसऱ्या आंब्याच्या नगाचं सेवन केलं तर एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे अठरा आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे आठ. आता या ठिकाणी बघा काय झालेलं आहे, दुसऱ्या आंब्याच्या नगाचं सेवन केलं तर या ठिकाणी सीमांत उपयोगिता दहावरून आठ झालेली आहे आणि एकूण उपयोगिता दहावरून अठरा झालेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात काय येतं की सीमांत उपयोगिता ही काय झालेली आहे, कमी झालेली आहे आणि एकूण उपयोगितेचा जर विचार केला तर एकूण उपयोगिता ही काय झालेली आहे, वाढलेली आहे. आता सीमांत उपयोगिता कमी का झालेली आहे तर आपण पाहतो सुम-, सीमांत उपयोगितेचा जर विचार केला तर सीमांत उपयोगिता ही कशाशी संबंधित असते, गरजेशी संबंधित असते. म्हणजे गरज जेवढी जास्त तेवढी सीमांत उपयोगिता जास्त, गरज जेवढी कमी तेवढी सीमांत उपयोगिता ही काय असते, कमी असते. म्हणजे जसजसा आपण वस्तूचा उपभोग घेत जातो तसतशी त्या वस्तूची गरज काय होते, कमी होत जाते आणि त्यामुळे सीमांत उपयोगिता पण काय होत असते, कमी होत जाते. म्हणजे या ठिकाणी उपभोक्त्याने दुसऱ्या आंब्याचं सेवन केलं तर त्याची जी काही गरज आहे तर ती गरज काय होते, थोड्याफार प्रमाणामध्ये कमी होते. त्यामुळे सीमांत उपयोगिता देखील काय झालेली आहे, दहावरून आठ झालेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे. आणि एकूण उपयोगिता आपण पाहिलं दहावरून अठरा झालेले आहे. मग एकूण उपयोगिता म्हणजे आपण काय पाहिलेलं आहे की उपभोक्त्याला जे काही उपभोक्ता उपभोग घेत असलेले जे काही नग आहेत तर त्या सर्व नगांपासून मिळणाऱ्या उपयोगितांची बेरीज म्हणजे काय होय, एकूण उपयोगिता होय. मग या ठिकाणी बघा, पहिल्या नगापासून सीमांत उपयोगिता किती मिळाली आहे, दहा, आणि दुसऱ्या नगापासून सीमांत उपयोगिता किती मिळालेली आहे, आठ. म्हणजे दहा अधिक आठ बरोबर किती, अठरा. म्हणजे सीमांत उपयोगितांची बेरीज म्हणजे काय, एकूण उपयोगिता. म्हणून या ठिकाणी एकूण उपयोगिता किती झालेली आहे, अठरा. त्यानंतर तिसऱ्या नगाचं सेवन केल्यानंतर एकूण उपयोगिता मिळत आहे चोवीस आणि सीमांत उपयोगिता मिळत आहे सहा. म्हणजे या ठिकाणी सीमांत उपयोगिता परत काय झालेली आहे, आठ वरून सहा झालेले आहे, म्हणजे काय झालेले आहे, कमी झालेले आहे. आणि एकूण उपयोगिता दहा अधिक आठ अधिक सहा बरोबर चोवीस झालेली आहे. त्यानंतर बघा, चौथ्या नगाचं सेवन केल्यानंतर एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे अठ्ठावीस आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे चार. म्हणजे सीमांत उपयोगिता परत काय झालेली आहे, कमी झालेली आहे, सहावरून चार आणि एकूण उपयोगिता वाढलेली आहे दहा अधिक आठ अधिक सहा अधिक चार बरोबर अठ्ठावीस. त्यानंतर पाचव्या नगाचं सेवन केलं तर या ठिकाणी एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे तीस आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे दोन. म्हणजे या ठिकाणी पण सीमांत उपयोगिता परत कमी झालेली आहे आणि एकूण उपयोगिता वाढलेली आहे. त्यानंतर सहाव्या नगाचं सेवन केलं तर एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे तीस आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे शून्य.
आता या ठिकाणी बघा, सीमांत उपयोगिता काय होत आहे, शून्य प्राप्त होत आहे. म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला की ज्या ठिकाणी उपभोक्त्याची गरज काय होते, पूर्ण होते, तर त्या ठिकाणी जी काही सीमांत उपयोगिता आहे तर ती सीमांत उपयोगिता कशी असते, तर शून्य असते. म्हणून या ठिकाणी सीमांत उपयोगिता काय झालेली आहे, शून्य झालेले आहे आणि एकूण उपयोगिता किती आहे, तीस आहे. म्हणजे या ठिकाणी उपभोक्त्याचं काय झालेलं आहे, समाधान झालेलं आहे किंवा उपभोक्त्याची जी काही गरज आहे तर ती गरज काय झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. त्यानंतर बघा, सातव्या नगाचं जर सेवन केलं तर एकूण उपयोगिता मिळत आहे अठ्ठावीस आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे वजा दोन. म्हणजे या ठिकाणी सीमांत उपयोगिता वजा झालेली आहे आणि एकूण उपयोगिता पण काय झालेली आहे, कमी झालेली आहे. आता सीमांत उपयोगिता वजा का झालेली आहे आणि एकूण उपयोगिता कमी का झालेली आहे, तर आपण पाहिलं की सहाव्या नगाचं सेवन केल्यानंतर काय झालेलं आहे, उपभोक्त्याची जी काही गरज आहे तर ती गरज पूर्ण झालेली आहे आणि उपभोक्त्याचं काय झालेलं आहे, समाधान झालेलं आहे. आणि तरी देखील उपभोक्ता जर आंब्याच्या नगाचं जर सेवन करत असेल तर या ठिकाणी सीमांत उपयोगिता काय होते, वजा होते आणि एकूण उपयोगिता काय होते, कमी होते. म्हणजे उपभोक्ता आंब्याचं सेवन करत आहे आणि उपभोक्त्याची जी काही गरज आहे तर ती गरज पूर्ण झाली तरी देखील उपभोक्ता आंब्याच्या नगाचं जर सेवनच करत असेल तर त्या ठिकाणी त्याचे काय होणार आहेत, दुष्परिणाम होणार आहेत. म्हणजे कुठेतरी त्या उपभोक्त्याचं पोट दुखू लागणे अशा गोष्टी होणार आहेत. म्हणजे या ठिकाणी गरज पूर्ण झालेली आहे, उपभोक्त्याचं समाधान झालेलं आहे, तरी देखील उपभोक्ता काय करत आहे, आंब्याचं सेवन करत असेल तर सीमांत उपयोगिता ही काय होते, वजा होते आणि एकूण उपयोगिता ही काय होते, कमी होऊ लागते. आता हा जो काही आपण तत्ता पाहिला किंवा हे जे काही आपण उदाहरण पाहिलं तत्त्याच्या आधारे, यावरून आपल्या काय लक्षात येते किंवा एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही संबंध आहे तर तो संबंध कसा स्पष्ट करता येतो, तर आपल्याला सांगता येईल की ज्यावेळेस एखादा उपभोक्ता जे वस्तूच्या विविध नगांचं काय करत असतो, सेवन करत असतो, त्यावेळेस वस्तूचे जे काही नग असतील तर त्या वस्तूच्या नगांची संख्या जसजशी वाढत जाते किंवा वस्तूचे नग तो उपभोक्ता जसजसे उपभोगत जातो तसतशी सीमांत उपयोगितेचा जर विचार केला तर सीमांत उपयोगिता काय होते, कमी होत जाते, नंतर न काय होते, शून्य होते आणि नंतर काय होते, वजा होते. आणि एकूण उपयोगितेचा जर विचार केला तर उपभोक्ता ज्यावेळेस उपभोगत असलेल्या जे काही नगसंख्या असेल तर त्या नगसंख्येमध्ये वाढ करत जातो तसतशी एकूण उपयोगिता घटत्या दराने काय होत असते, सुरुवातीला वाढत जाते, त्यानंतर न स्थिर होते आणि त्यानंतर न काय होते, कमी होते. तर हा काय सांगता येईल आपल्याला, एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यातील काय करता येईल, परस्पर संबंध सांगता येईल.
आता आपण हा जो काही तत्ता आहे तर या तत्त्याच्या आधारे काय केलं किंवा उदाहरणाच्या आधारे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही संबंध असेल तर तो संबंध पाहिला. आता हा जो काही तत्ता दिलेला आहे तर त्या तत्ताच्या आधारे आपण काय करू शकतो, आकृतीद्वारे एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता वक्र काढून त्याद्वारे देखील काय करू शकतो, एकूण उपयोगिता आणि जे काही सीमांत उपयोगिता आहे तर त्यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध काय करू शकतो, स्पष्ट करू शकतो. मग बघा या ठिकाणी काय केलेले आहे, आकृती दिलेली आहे. आता या आकृतीद्वारे आपल्याला हा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध कशा प्रकारे स्पष्ट करता येईल ते आपण पाहू. आता आकृतीचा जर विचार केला तर आकृतीमध्ये बघा श अक्ष दिलेला आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी य अक्ष दिलेला आहे. आता श अक्षाचा जर विचार केला तर श अक्षावरती काय केलेलं आहे, वस्तूची नगसंख्या दिलेली आहे आणि य अक्षाचा जर विचार केला तर य अक्षावरती एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता दिलेली आहे. आता उदाहरणामध्ये दिलेली जी काही वस्तूची नगसंख्या आहे आणि त्या नगसंख्येपासून प्राप्त होणारी जी काही एकूण उपयोगिता आहे आणि सीमांत उपयोगिता आहे तर ती आपण काय करू, आकृतीमध्ये ते बिंदू काढून घेऊ. आता श अक्षावरती वस्तूंची नगसंख्या आहे आणि य अक्षावरती एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता आहे. आता वस्तूच्या पहिल्या नगाचा जर विचार केला तर वस्तूच्या पहिल्या नगाचा उपभोक्त्याने उपभोग घेतल्यानंतर त्याला एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे दहा आणि सीमांत उपयोगिता देखील काय होत आहे, प्राप्त होत आहे दहा. मग या ठिकाणी आपण ते बिंदू दाखवले. त्यानंतर आपण दुसऱ्या नगाचं जर सेवन केलं तर दुसऱ्या नगाचं सेवन केल्यानंतर उपभोक्त्याला एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे या ठिकाणी बघा अठरा आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे दहा. त्यानंतर तिसऱ्या नगाचं सेवन केल्यानंतर हा बघा तिसरा नग श अक्षावरती आणि तिसऱ्या नगाचं सेवन केल्यानंतर एकूण उपयोगिता प्राप्त होत आहे चोवीस, या ठिकाणी चोवीस आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होत आहे सहा, या ठिकाणी सहा. मग वरील उदाहरणामध्ये दिले दिलेली जी काही वस्तूंची नगसंख्या आहे आणि एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता आहे तर ती सर्व बिंदू आपण काय केले या ठिकाणी काढून घेतले आणि हे बिंदू काढून घेतल्यानंतर ते बिंदू आपण काय केले जोडले तर आपल्याला दोन वक्र प्राप्त होतात. एक म्हणजे एकूण उपयोगिता वक्र आणि दुसरा म्हणजे सीमांत उपयोगिता वक्र. बघा सगळे एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचे सर्व बिंदू आपण काढून घेतले आणि त्यानंतर आपण ते बिंदू जोडले तर आपल्याला दोन वक्र प्राप्त होतात. हा वक्र आहे तो एकूण उपयोगिता वक्र आणि दुसरा आहे तो म्हणजे सीमांत उपयोगिता वक्र.
आता हे दोन बिंदू आपल्याला काय झाले, प्राप्त झाले. आता या दोन बिंदूवरून आपल्याला काय करता येईल, या सॉरी या दोन वक्रावरून काय करता येईल आपल्याला, सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध काय करता येईल, स्पष्ट करता येईल. आता आकृतीमध्ये आपण दोन वक्र काढले आणि या दोन वक्राचा जर विचार केला तर आपण बघा पहिला वक्र भेटला एकूण उपयोगिता वक्र आणि दुसरा वक्र भेटला भेटला सीमांत उपयोगिता वक्र. आता एकूण उपयोगिता वक्राचा जर विचार केला तर एकूण उपयोगिता वक्र कसा आहे, तर एकूण उपयोगिता वक्र आहे तो सुरुवातीला डावीकडून उजवीकडे वर जातो. हा बघा डावीकडून उजवीकडे वर गेलेला आहे, नंतर श अक्षाला समांतर होतो आणि नंतर न काय होतो, डावीकडून उजवीकडे खाली उतरतो. आणि सीमांत उपयोगिता वक्राचा विचार केला तर सीमांत उपयोगिता वक्र हा डावीकडून उजवीकडे खाली जाणारा आहे. म्हणजे एकूण उपयोगिता वक्र सुरुवातीला डावीकडून उजवीकडे वर जातो, हा बघा असा वरती गेलेला आहे, त्यानंतर श अक्षाला समांतर आहे आणि नंतर न डावीकडून उजवीकडे खाली घसरलेला आहे. आणि सीमांत उपयोगिता वक्राचा विचार केला तर सीमांत उपयोगिता वक्र काय झालेला आहे, डावीकडून उजवीकडे खाली घसरला आहे. त्यानंतर आपण सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता यामध्ये परस्पर संबंध सांगायचा झाला तर आपण काय सांगू शकतो, तर बघा सीमांत उपयोगिता म्हणजे सुरुवातीला एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता समान असल्याने एकूण उपयोगिता वक्र आणि सीमांत उपयोगिता वक्र यांचा आरंभ बिंदू कसा असतो, एक असतो. म्हणजे बघा आपण उदाहरणामध्ये पाहिलं होतं, बघा या ठिकाणी उदाहरणामध्ये वस्तूच्या पहिल्या नगाचं सेवन केल्यानंतर सुरुवातीला एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता कशी असते, समान असते. मग या ठिकाणी बघा पहिल्या नगाचं सेवन केल्यानंतर आकृतीमध्ये आपण दाखवलेलं आहे एकूण उपयोगिता प्राप्त होते दहा आणि सीमांत उपयोगिता प्राप्त होते दहा आणि हे बिंदू असे जोडले तर म्हणजे काय, तर सुरुवातीला एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता समान असल्याने एकूण उपयोगिता वक्र आणि सीमांत उपयोगिता वक्र तर यांचा जो काही बिंदू आहे म्हणजे आरंभ बिंदू आहे तर तो कसा असतो, एक असतो. म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येतं की यांचा आरंभ बिंदू हा काय आहे, एक आहे. त्यानंतर आपण काय सांगू शकतो की जेव्हा एकूण उपयोगिता कमी होते तेव्हा सीमांत उपयोगिता काय होते, ऋण होते. आता या ठिकाणी बघा आपण एकूण उपयोगिता वक्राचा जर विचार केला तर आपण पाहिलं एकूण उपयोगिता वक्र सुरुवातीला वर जातो, नंतर श अक्षाला समांतर होतो आणि नंतर काय येतो, खाली येतो. तर ज्यावेळेस काय होत असतं, ज्या ठिकाणी एकूण उपयोगिता उपयोगिता कमी होते तेव्हा सीमांत उपयोगिता काय होते, ऋण होते. मग जो काही उदाहरण आहे तर त्या उदाहरणामध्ये पण आपण पाहिलेलं आहे. बघा या ठिकाणी सातव्या नगाचं सेवन केल्यानंतर एकूण उपयोगिता कमी झालेली आहे आणि सीमांत उपयोगिता वजा झालेली आहे. मग या ठिकाणी बघा जो काही वक्र आहे तर त्या वक्रामध्ये बघा एकूण सीमांत उपयोगिता वक्र ज्यावेळेस काय होतो खाली जातो त्यावेळेस जी काही सीमांत उपयोगिता असेल तर ती सीमांत उपयोगिता काय होते वजा होते. त्यानंतर आपल्याला काय सांगता येईल की ज्या ठिकाणी एकूण उपयोगिता सर्वाधिक असते त्या बिंदूला कमाल समाधान बिंदू किंवा तृप्ती बिंदू असे म्हणतात. मग एकूण उपयोगिता सर्वाधिक कोणत्या बिंदूच्या ठिकाणी आहे तर हा बघा हा बिंदू या ठिकाणी काय आहे एकूण उपयोगिता ही काय आहे सर्वाधिक आहे हा बिंदू. मग या बिंदूला काय म्हटलं जातं कमाल समाधान बिंदू किंवा तृप्ती बिंदू. म्हणजे या ठिकाणी काय झालेलं आहे उपभोक्त्याची जी काही गरज आहे तर ती गरज काय झालेली आहे पूर्ण झालेली आहे, उपभोक्त्याचं काय झालेलं आहे समाधान झालेलं आहे. म्हणून या बिंदूला काय म्हटलं जातं तर या बिंदूला समाधान बिंदू किंवा कमाल तृप्ती बिंदू असं म्हटलं जातं. किंवा अजून आपण काय सांगू शकतो की ज्या ठिकाणी काय असतं एकूण उपयोगिता सर्वाधिक असते तर त्या ठिकाणी काय असतं सीमांत उपयोगिता शून्य असते. म्हणजे बघा ह्या बिंदूवरती काय आहे एकूण उपयोगिता सर्वाधिक आहे, मग त्या ठिकाणी सीमांत उपयोगिता कशी आहे शून्य आहे. म्हणजे थोडक्यात काय की या आकृतीवरून आपल्या काय लक्षात आले तर जो काही सीमांत उपयोगिता वक्र आहे आणि एकूण उपयोगिता वक्र आहे तर या सीमांत उपयोगिता वक्र आणि एकूण उपयोगिता वक्राचा जर विचार केला तर एकूण उपयोगिता वक्र हा सुरुवातीला डावीकडून उजवीकडे वर जाणारा असतो, नंतर श अक्षाला समांतर असतो आणि नंतर डावीकडे डावीकडून उजवीकडे खाली येतो. आणि सीमांत उपयोगिता वक्राचा जर विचार केला तर सीमांत उपयोगिता वक्र काय करत असतो डावीकडून उजवीकडे खाली येतो. त्यानंतर आपण काय पाहिलं की सुरुवातीला एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता समान असल्यामुळे जो काही एकूण उपयोगिता वक्र आहे आणि सीमांत उपयोगिता वक्र आहे तर यांचा जो काही आरंभ बिंदू आहे तर तो आरंभ बिंदू कसा असतो एकच असतो या ठिकाणी आपण पाहिलं. त्यानंतर जेव्हा एकूण उपयोगिता कमी होते तेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते. मग या ठिकाणी आपण पाहिलं एकूण उपयोगिता कमी झाली सीमांत उपयोगिता ऋण होते. त्यानंतर ज्या ठिकाणी एकूण उपयोगिता सर्वाधिक असते त्या ठिकाणी सीमांत उपयोगिता काय होत असते शून्य होत असते. मग हा बघा एकूण उपयोगिता या ठिकाणी सर्वाधिक आहे त्या ठिकाणी सीमांत उपयोगिता शून्य होते आणि एकूण उपयोगिता सर्वाधिक असते त्या ठिकाणच्या बिंदूला काय म्हटलं जातं कमाल समाधान बिंदू किंवा तृप्ती बिंदू असं म्हटलं जातं. तर हा काय सांगता येईल आपल्याला एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध आकृतीद्वारे सांगता येईल.
आता बघा, आपण आकृ उदाहरणाद्वारे किंवा आकृतीद्वारे एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध पाहिला तर तोच परस्पर संबंध कसा आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. बघा, सीमांत उपयोगिता व एकूण उपयोगिता यांमधील संबंध. मग त्यामध्ये सांगितलेला आहे बघा, पहिला परस्पर संबंध सांगितलेला आहे, सुरुवातीला एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता समान असतात. मग आपण पाहिलेलं आहे सुरुवातीला उपभोक्त्याने कोणत्याही आंब्याचं सेवन न केल्यामुळे किंवा अगोदर कोणत्याही नगाचं सेवन न केल्यामुळे पहिल्या नगाचं सेवन केल्यानंतर सुरुवातीला असणारी किंवा मिळणारी जी काही एकूण उपयोगिता आहे व सीमांत उपयोगिता आहे तर ती कशी असते, समान असते. त्यानंतर दुसरा परस्पर संबंध आपल्याला सांगता येईल, वस्तूच्या नगाचा उपभोग जसजसा घेतला जातो तसतशी एकूण उपयोगिता घटत्या दराने वाढते आणि सीमांत उपयोगिता घटते. मग उदाहरणामध्ये आपण पाहिलेलं आहे, वस्तूचा उपभोग जसजसा आपण वाढवतो तसतशी सीमांत उपयोगिता काय होते, कमी होते आणि एकूण उपयोगिता ही घटत्या दराने वाढत जाते. त्यानंतर बघा, तिसरा संबंध आपल्याला सांगता येईल, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते तेव्हा सीमांत उपयोगिता शून्य होते आणि ही स्थिती सर्वाधिक समाधानाचा बिंदू दर्शवते. हा तिसरा सहसंबंध. मग उदाहरणामध्ये बघा आपण पाहिलेलं आहे, जेव्हा एकूण उपयोगिता महत्तम असते, या ठिकाणी बघा सहाव्या नगाचं सेवन केल्यानंतर ना एकूण उपयोगिता सर्वाधिक असते, त्या ठिकाणी सीमांत उपयोगिता काय असते, शून्य असते. आणि ज्या ठिकाणी एकूण उपयोगिता महत्तम असते, सर्वाधिक असते, तर त्या बिंदूला काय म्हटलं जातं, समाधान किंवा तृप्ती बिंदू असं म्हटलं जातं. त्यानंतर बघा पुढचं पुढचा परस्पर संबंध सांगितला आहे, जेव्हा एकूण उपयोगिता घटते तेव्हा सीमांत उपयोगिता ऋण होते, ही स्थिती उपभोक्त्याचे असमाधान दर्शवते. मग उदाहरणामध्ये आपण पाहिले एकूण उपयोगिता ही या ठिकाणी घटलेली आहे, एकूण उपयोगिता घटली की सीमांत उपयोगिता काय होते, वजा होते. म्हणजे उपभोक्त्याने जर आपली गरज पूर्ण झाली आहे किंवा त्याचे समाधान झालेलं आहे तरी पण वस्तूच्या नगाचं जर सेवन केलं तर त्याला समाधान प्राप्त होण्याऐवजी काय होत असतं, असमाधान प्राप्त होत असतं. त्यामुळे एकूण उपयोगिता कमी होते आणि सीमांत उपयोगिता काय होते, वजा होते. त्यानंतर बघा पुढचा संबंध आपल्याला सांगता येईल तो म्हणजे सर्वाधिक समाधानाचा बिंदू गाठल्यानंतर सर्वसाधारण उपभोक्ता वस्तूचा उपभोग घेण्याचे थांबवतो, कारण त्या बिंदूतून त्याला सर्वाधिक समाधान मिळते आणि एकूण उपयुक्ततेत काही भर पडत नाही. म्हणजे जो काही सर्वसाधारण सर्वसाधारण उपभोक्ता आहे तर तो काय करतो, त्याची जी काही गरज आहे तर ती गरज पूर्ण झाल्यानंतर काय करत असतो, वस्तूचा उपभोग घेणे काय करत असतो, थांबवत असतो. त्यानंतर पुढचा परस्पर संबंध सांगितलेला आहे, सर्वाधिक समाधानाच्या बिंदूनंतर समाधानाचे रूपांतर असमाधानात होते. दुसऱ्या शब्दात उपभोक्त्याला उपयोगितेचे दुष्परिणाम जाणवू लागतात. म्हणजे उपभोक्त्याची गरज आहे किंवा ती पूर्ण झाली किंवा उपभोक्त्याचे समाधान झाले तरी देखील उपभोक्ता जर नगांचे सेवन करत असेल तर त्यावेळेस काय होतं, समाधानाचे रूपांतर असमाधानामध्ये होतं आणि उपभोक्त्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणजे काय की उपभोक्त्याची आंबा आंबा खाण्याची जी काही गरज आहे तर ती गरज भागलेली आहे, त्याचे समाधान झालेलं आहे, गरज पूर्ण झालेली आहे, तरी देखील तो काय करत असेल, आंबा खातच राहिला तर त्याचं काय होऊ शकतं, पोट दुखू शकतो. म्हणजे थोडक्यात काय की त्याचे सा त्याचं जे काही समाधान असेल तर त्या समाधानाचं रूपांतर असमाधानामध्ये होऊ शकतो आ, होऊ शकतं आणि त्याचे जे काही दुष्परिणाम असतील तर ते दुष्परिणाम काय करावे लागतात, उपभोक्त्याला भोगावे लागतात. हे तर हे सर्व काय आहे, हा सर्व काय सांगता येईल आपल्याला, एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता यामधील परस्पर संबंध सांगता येईल. म्हणजे या सर्वावरून आपल्या थोडक्यात काय लक्षात येतं बघा की ज्यावेळेस एखादा उपभोक्ता असेल तर तो उपभोक्ता आपली जी काही गरज असेल तर ती गरज भागवण्यासाठी विविध वस्तूच्या नगांचं काय करत असतो, सेवन करत असतो. त्यावेळेस वस्तूची नगसंख्या जसजशी वाढत जाते तसतशी सीमांत उपयोगिता काय होते, सुरुवातीला कमी होत जाते, नंतर शून्य होते आणि नंतर वजा होते. हे झालं सीमांत उपयोगितेच्या बाबतीत. आणि एकूण उपयोगितेचा जर विचार केला तर जसजशी वस्तूची नगसंख्या वाढते तसतशी सुरुवातीला एकूण उपयोगिता घटत्या दराने काय होते, वाढत जाते, नंतर समान होते आणि नंतर काय होते, कमी होते. आता घटत्या दराने वाढत जाते म्हणजे काय, तर अत्यंत कमी प्रमाणामध्ये वाढत जाते. म्हणजे इथं बघा दहाचे अठरा झाले म्हणजे फक्त आठचा फरक पडला, अठराचे चोवीस झाले म्हणजे सहाचा फरक पडला, चोवीसच्या अठ्ठावीस झाले म्हणजे चारचा फरक पडला. म्हणजे वाढत जात आहे सीमांत उपयोगिता, एकूण सॉरी एकूण उपयोगिता, परंतु ती कशी वाढत आहे, घटत्या दराने वाढत आहे, नंतर ती स्थिर होते आणि नंतर काय होते, कमी होते. तर हा काय आहे मेन एकूण उपयोगिता व सीमांत उपयोगिता यामध्ये असणारा जो काही परस्पर संबंध आहे तर तो परस्पर संबंध आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.